फक्त 500 रुपयामध्ये तुम्ही जेजुरी दर्शन करून परत पण येऊ शकता. आणि जेजुरी म्हटले की एकदम नादखुळा ठिकाण आहे. तर चला मग ट्रेन पकडूया. गपचूप कोल्हापूरवरून कोयना एक्सप्रेस पकडायचे. 115 रुपयामध्ये मस्त ऍडव्हेंचर पण होईल आणि दुपारी 2 वाजता तुम्ही जेजुरीमध्ये पण पोहोचाल. जेजुरी स्टेशनवरून मंदिराकडे जाण्यासाठी 20 रुपये पर पर्सन रिक्षा चालू असतात. जेजुरीच्या पायथ्याला पोहोचल्यावर तुम्हाला जवळपास पर पर्सन 100 रुपयाने फ्रेश होण्यासाठी तुम्हाला रूम मिळतील. आणि जर का तुम्ही एक रात्र थांबायचा प्लॅन करत असाल तर एकदा नक्की यात्री निवासला भेट द्या. इथे तुम्हाला एकदम कमी दरात चांगले रूम्स मिळून जातील. फ्रेश होऊन झाल्यानंतर खंडेरायांचे नाव घेत घेत गड चढायला सुरुवात करा. गड चढताना दिसणाऱ्या ह्या व्ह्यूचा नक्कीच आनंद घ्या. वरून पुणे शहर हे वेगळंच दिसतंय. लवकर लवकर गड चढून झाल्यानंतर तुम्ही वरती मंदिराजवळ पोहोचता. वर पोहोचल्यानंतर लगेच खंडेरायांच्या दर्शनाला जा. मी तर गणपती झाल्यानंतर आलेलो, पण इतर वेळी भरपूर गर्दी असते. खंडेरायांचे दर्शन झाल्यानंतर जवळपासच्या दुसऱ्या देवांचे दर्शन करून घ्या. पूर्ण जेजुरी गड फिरून झाल्यानंतर गड उतरायला सुरुवात करा. उतरून खाली आल्यानंतर जवळपासच्या कोणत्या तरी हॉटेलमध्ये जेवण करून घ्या. 100 ते 150 रुपये मध्ये पोट भरून व्हेज थाळी खायला मिळेल. मग काय, रात्रीच्या ट्रेनने तुम्ही परत रिटर्न पण जाऊ शकता. नेक्स्ट व्लॉग मध्ये पुणे एक्सप्लोर करणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर ही रील तुमच्या मित्रांना पाठवा आणि फॉलो करून घ्या. बाकी डिटेल्स मी कॅप्शन मध्ये दिले आहेत.
खंडेराया माझा पाणी मल्हारी, खंडेराया माझा भास मल्हारी, ध्यानी मनी सदाशिव. खंडेराया माझा खास मल्हारी, खंडेराया माझा पाणी मल्हारी, खंडेराया माझा खास मल्हारी, ध्यानी मनी सदाशिव. खंडेराया.